बाळापूर नगर परिषदेच्या सफाई कर्मचार्‍यांचे काम बंद आंदोलन, शहरातील घाणीच्या साम्राज्यानं नागरिकांचा संताप. बाळापूर नगर परिषद सफाई कंत्राटदाराने मजुरांचा पगार न दिल्यानं गेल्या तीन दिवसापासून बाळापूर शहरात सफाई मजुरांनी काम बंद केलं असून शहरात घाणीचे साम्राज्य वाढले. या बाबीकडे नगर परिषदेच्या वरिष्ठांचं दुर्लक्ष होतंय.
बाळापूर नगर परिषदच्या वतीनं शहरातील साफसफाईचा कंत्राट हा गेल्या वर्षभरापासून देण्यात आला आहे. परंतु या कंत्राटदाराची मुदत संपल्यानंतरही प्रशासनाच्या वतीनं या कंत्राटदाराला मुदत देण्यात आली असून या कंत्राटदाराचे सफाई मजूर त्याचे पगार न झाल्याने गेल्या तीन दिवसापासून काम बंद केलंय. यामुळे शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग पडले असून गटारीचं पाणी रस्त्यावर येत आहे. घरोघरी घंटागाडी येत नसल्यानं नागरिक घरातील जमा झालेला कचरा रस्त्यावर आणून टाकत आहेत. ऐन नवरात्र उत्सवाच्या तोंडावर सफाई मजुरांनी काम बंद केल्यानं नागरिकांचा नगर परिषदच्या कामकाजाबाबत संताप व्यक्त होतोय. महानकार्य न्यूजसाठी अमोल टोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.